नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजेच गुरुवारी चाळीसगावमध्ये शिवाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. तुम्ही शेळींची क्वालिटी बघू शकतात. थोडा जो व्हिडिओ तुम्ही मागे स्किप केला तुम्हाला आयसर बघायला भेटेल. तर मित्रांनो, गाडी ही आत्ता निघून गेलेली आहे. व्हिडिओ आपल्याला जवळपास चार पाच वाजेपर्यंतचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येऊन गेलेले होते चार पाच वाजता. तर तुम्ही क्वालिटी वगैरे बघू शकता मित्रांनो. उंच पूर्ण मोठ्या मापमध्ये तुम्हाला डबल हड्डी काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. जबरदस्त टॉप क्वालिटीमध्ये टोटल एकाहत्तर काठेवाडी शेळी मित्रांनो तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहे. एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये ए वन क्वालिटीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटेल. बघा क्वालिटी वगैरे, डबल हड्डी शेळ्या तुम्ही बघू शकता. शेळींची क्वालिटी, चमक, उंच पूर्ण माप तुम्हाला बघायला भेटणार आहे. हे बघा शेळ्या एकदम उंच पूर्ण मित्रांनो, जबरदस्त फुल मापमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. म्हणून लवकरात लवकर शेळ्या घेण्यासाठी संपर्क साधा. मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबाभाऊ आगोने व संतोष अण्णा आगोने यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. बाबाभाऊ आगोने खरेदीसाठी गुजरातमध्ये गेलेले आहेत. तुम्ही बघू शकता त्यांच्या हातची खरेदी. हे बघा, एक नंबर गाले वगैरे मोटर तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, इकडे पण तुम्हाला बघायला भेटेल क्वालिटी वगैरे. हे बघा, काही थोड्या कच्च्या तर काही तोलाचे तुम्हाला शेळ्या मित्रांनो बघायला भेटणार आहेत. कारण की सौदा करताना एक दोन शेळी तशी टाकावी लागते, एखादी कच्ची पण बाकी तुम्हाला बाकी सगळ्या तोलावरच्या शेळ्या बघायला भेटतील. क्वालिटीच्या बाबतीमध्ये, चमकच्या बाबतीमध्ये मित्रांनो तुम्हाला एक नंबर काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. बाबाभाऊ आगोने, संतोष अण्णा आगोने यांच्याकडे शिवाभाऊ आगोने यांची काठेवाडी शेळींची गाडी आहे. क्वालिटी बघा, उंच पूर्ण डबल हड्डी माप तुम्हाला घ्यायला भेटणार आहे. शेळींची चाल बघा, जबरदस्त मित्रांनो, पॉवरफुल शेळ्या तुम्हाला घ्यायला भेटतील. पहिलं, दुसरं, तिसऱ्या वेतापर्यंत तुम्हाला काठेवाडी शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. एकाहत्तर शेळ्या आहेत. एकाहत्तरच्या एकाहत्तर शेळ्या तुम्हाला गाभणी घ्यायला भेटणार आहेत. हे बघा कासी वगैरे, हे बघा तुम्ही पाहू शकतात शेळ्या वगैरे. हे बघा शेळींची क्वालिटी. इकडे बघा, माप बघा एकदा, माप तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. आता नवरात्राच्या अगोदर तुम्हाला अशा केसवाली शेळ्या घ्यायला भेटतील. नवरात्रानंतर तिकडे तुम्हाला सगळे केस काढलेल्या शेळ्या घ्यायला भेटतील. ही क्वालिटी बघा, एकच नंबर दिसते. ते लोक असे केस कातरतात की एकदम कैचीने कुठं कुठं डोसरे पाडून टाकतात, त्याच्यामुळे शेळी लक्षात येणार नाही. म्हणून लवकरात लवकर शेळी खरेदी करून घ्या. केस कातरल्यानंतर तुम्हाला जवळपास महिनाभर ती शेळी लक्षात येणार नाही. हे बघा, इकडे पण तुम्हाला क्वालिटी एक नंबर बघायला भेटते. म्हणून जर कोणा तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील दहा पाच दहा पाच तुम्ही खरेदी करू शकतात. कारण की तिकडे एका व्यक्तीपाशी शंभर दीडशे शेळी असते, म्हणून तो एवढा व्यवस्थितरित्या कातरिंग शेळी कातर करत नाही. तुम्ही जर दहा पाच घेऊन गेला, तुम्ही व्यवस्थित शेळींची कटिंग वगैरे करशाल. केस कातरण्याचं काम त्या लोकांचं कसं आहे, जाडा मोठ्या प्रकारे केस कापत असतात, कैचीने डोसरे पाडून देत असतात, म्हणून तुमच्या लक्षात त्या शेळ्या बसणार नाही. शेळींच्या कासी बघा, फुल तोलाच्या तुम्हाला शेळ्या मित्रांनो बघायला भेटत आहे. बघा गड्डे वगैरे कसे लागले बघा, एक नंबर मित्रांनो गड्डे लागलेले बघू शकता तुम्ही शेळींच्या कासी. सगळ्या तोलावरच्या शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटणार आहेत.
सगळ्या चार पाच दिवसात खाली होतील अशा शेळ्या मित्रांनो तुम्हाला घ्यायला भेटतात. बघा क्वालिटी वगैरे शेळींची, उंच पूर्ण डबल हड्डीमध्ये मित्रांनो तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटणार आहेत. लवकरात लवकर संपर्क साधा. बाबा आगोने व संतोष अण्णा आगोने यांचा मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे. गाडी ही गुरुवारी येणार आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. लवकरात लवकर संपर्क साधा जर तुम्हाला शेळ्या घ्यायच्या असतील तर. हे बघा शेळींची क्वालिटी वगैरे जवळपास आपल्यापर्यंत मित्रांनो सात ते पावणे आठ मिनिटापर्यंतचा व्हिडिओ आपल्यापर्यंत आलेला आहे. क्वालिटी बघा, एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या, चमकच्या शेळ्या, फुल डबल हड्डी चमकमध्ये शेळ्या तुम्हाला दुसरं तिसऱ्या वेतामध्ये फुल पॉवरच्या शेळ्या बघायला भेटतील. काही पहिल्या वेतामध्ये पण असणार आहेत. हे बघा शेळी, तिकडे बघा तो केवढा मोठा कडप आहे शेवटी बघा, त्या कडापामधून मित्रांनो शेळ्या काढल्या. तिकडे शेळ्या मेंढ्या सगळा कडप आहे आणि त्या कडापात नाही शेळ्या त्यांनी आपल्यासाठी खरेदी केलेल्या आहेत. प्रत्येक कडापामधून दहा दहा पाच पाच शेळ्या खरेदी केलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. इकडे या बघा, पाणी कमी वाटतं या भागामध्ये. हे बघा मित्रांनो शेळींची शिंगडी, डबल हड्डी शेळ्या एकदम दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये मित्रांनो शेळ्यात पाहू शकता तुम्ही. खाली पावर बघा, घागर एकदम गरिबाची म्हैस आहे मित्रांनो, मोटर. हे बघा शेळींचे गड्डे तुम्ही पाहू शकता शेळ्या वगैरे एकच नंबर क्वालिटीमध्ये मित्रांनो शेळ्या येत आहे. एकाहत्तर शेळींचं माप आहे मित्रांनो. बघा शेळ्या, लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. मोबाईल नंबर दिलेला आहे. गाडी उद्या येणार आहे गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. या बघा इकडे होंड्या शेळ्या एकाच कडापातल्या दिसत आहे. बघा एक दोन तीन आणि दोन शिंगवाल्या अशा टोटल पाच शेळ्या मित्रांनो एका कडापातून खरेदी केलेल्या आहेत. खाली काशी बघू आपण. हे बघा इकडे परत, हे बघा पहिलं दुसरं पहिलं दुसरं वेते मित्रांनो. हे बघा, हे पण बघा दुसरं दुसरं वेते, दुसरं पहिलं, एक पहिल्यातली पाहायला भेटली, बाकी दुसऱ्यातलं तुम्हाला पाहायला भेटत आहे. पाहू शकता तुम्ही. इकडे पण बघा क्वालिटी. टोटली मित्रांनो सात मिनटं चाळीस सेकंदापर्यंतचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत बघा. तुमचे मित्र वगैरे असतील कोणी काठेवाडी शेळ्या घेणारे त्यांना देखील व्हिडिओ पुढे पाठवा, जेणेकरून शेळ्या घेण्यासाठी मदत होईल त्यांना. हे बघा शेळ्यांची क्वालिटी वगैरे एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. बघा कासी वगैरे दाखवणं चालू आहे तुम्हाला एकदम. हे बघा पाहू शकता तुम्ही शेळींची चमक क्वालिटी. शिंगडी बघा मित्रांनो, सगळ्यात अगोदर तुम्ही शिंगडी बघा, कवडी शिंगडी तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, डब्बा वाण घ्यायला भेटणार नाही आहे. दुसऱ्या तिसऱ्या वेतातलं तुम्हाला कवडी शिंगडी बघायला भेटेल, घ्यायला भेटेल. खाली जर तुम्ही गड्डे पाहाल, साफसुथरे गड्डे तुम्हाला बघायला भेटेल, खासी साफसुथऱ्या पाहायला भेटणार आहेत तुम्हाला. हे बघा याचे पण बघा पहिलं वेते मित्रांनो, बघा याचं हे बघा इकडे पण पहिलं दुसऱ्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल. मित्रांनो टोटली जवानीचा माल तुम्हाला घ्यायला भेटणार आहे, डब्बावान नसणार आहे. चौथं वेत खूप पर कमी प्रमाणामध्ये येत असतं, बाकी सगळं तुम्हाला दुसरं तिसरंमध्ये फुल पॉवरच्या शेळ्या घ्यायला भेटतील. काही तुम्हाला पहिल्या वेतातलं पण घ्यायला भेटणार आहे, म्हणजे पहिलं दुसरं तिसरं. आता बघा हे लोकल चालू आहे, तुम्हाला सुरुवातीला आयसर दाख दाखवली का, हा आयसरचा पहिला व्हिडिओ असं एका जागेवरती लोकल केलं तर बघा या शेळ्या आपण पाहिलं ना सुरुवातीला, हे बघा आयसरच्या अशी लोकल केली जाते एका जागेवरती. त्याच्यानंतर मित्रांनो लोकल झाली का मग आयसर येते, आयसरला टोटल भरले जाते, लोड केली जाते. जवळपास एकाहत्तर शेळींचं माप आहे, लोड झालेलं आहे, गाडी निघालेली, गाडी ऑन the way असणार आहे. म्हणून लवकरात लवकर संपर्क साधा, मोबाईल नंबर दिलेला आहे. जर तुम्ही लवकर आले तुम्हाला चांगली क्वालिटी घ्यायला भेटणार आहे. आणि टॉपची क्वालिटी घेण्यासाठी मित्रांनो तुम्हाला गाडी आल्यालाच यावं लागेल. हे बघा माप उंच पूर्ण माप आहे, एकदम डबल हड्डी शेळ्या. तर लवकरात लवकर संपर्क साधा शेळ्या घेण्यासाठी. तुम्ही पाहू शकता शेळींची क्वालिटी एक नंबर क्वालिटीमध्ये तुम्हाला शेळ्या घ्यायला भेटतील. हा लोकलचा व्हिडिओ आहे. टोटल एवढ्या शेळ्या एका गाडीमध्ये त्यांनी लोकल करून आणलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. आता इथं एका जागेवरती शेळ्या जमवून मग ती गाडी भरून गाडी निघालेली, गाडी ऑन the way आहे. गाडी उद्या गुरुवारी येणार आहे पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाळीसगाव जिल्हा जळगाव येथे शेळींची क्वालिटी एकदा नक्की बघा. शेळ्या घेण्यासाठी लवकरात लवकर संपर्क साधा. बाबा आगोने व संतोष अण्णा आगोने. गाडी कधी येणार आहे? उद्या गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. एकाहत्तर शेळींचं माप आहे मित्रांनो. एकाहत्तरमधून तुम्हाला जेवढे घ्यायचे तेवढे तुम्ही खरेदी करू शकतात. बघा ती आयसर लावलेली आहे, आयसर लोड करून निघालेली आहे. लवकरात लवकर संपर्क साधा. धन्यवाद.